भाजपवर एवढं का वैतागलाय?
नाही, भाजप गुंठा मंत्री इथं.
गुंठा मंत्री 2-2 हजार रुपये द्यायला लागले तुम्हाला.
हा. काय काढून का आमचेच पैसे आम्हाला देते ती. हा, राम मंदिर आहे आता बघ लय येते तोंडाला पण नका.
राम मंदिर बांधलं, राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर बांधलं नाही का भाजपनं?
बांधलंय,
मग भाजपला मतदान द्यायचं नाही का?
दिलंच पाहिजे.
आम्ही नाही म्हणतात.
जे जे त्याची इच्छा आहे देणार, 100% देणार.
बर, तुम्ही देणार का नाही भाजपला? हा, बघाही देणार म्हणतात.
100 ज्याच्या त्याचा इच्छा प्रश्न आहे. 100% मतदान आमच्या गावातला 80% भाजपलाच होणार.
भाजपला होणार.
हो,
बर, का होणार सांगा आता.
का बरं? जे काय आमची कामं होती ती झालेली आहे. ती
काय काय काम झाले?
जे जे काय आम्हाला जे काय विहिरी पाहिजे असेल किंवा गोरगरिबांना रेशन व्यवस्थित देणे, आतापर्यंत बऱ्याच काही गोष्टी.
बर. हम्म. हा,
अरे मी पण नेत नाही, मी पण स्वतः नेत नाही, परंतु गरिबांना मिळतंय.
या या इकडे या जरा. हा.
मी स्वतः कधीही नेलेलं नाही,
रेशन कार्ड आहे माझं स्वतःच.
बर बर
मी काय कधी रेशनच्या लाईनला कधी उभारलो नाही.
बर. तुमच्याच गावात मिळतंय म्हणताय, ही मिळत नाही म्हणते.
माझ्या
चांगलं मिळतंय, व्यवस्थित मिळतंय. कोण म्हणलं मिळत नाही?
ही म्हणली मिळत नाही.
व अजिबात तसं काय नाही, सगळं मिळतंय, चांगलं मिळतंय.
बरं, गावात लीड कुणाला जाईल, भाजपला का राष्ट्रवादी?
भाजपला जाणार,
होय, लीड कुणाला जाईल?
राष्ट्रवादीला जाणार. शरदचंद्रजी पवार साहेब.
राष्ट्रवादी म्हणते.
ज्याच्या त्याच्या इच्छा आहे प्रश्न आहे तो.
जय त्याची इच्छा. होय, पवार साहेब बरं वाटतंय का मोदी? नको, मध्येच नको. बरं, ह्याला विचारू, तुला मत नाही पण तरी पण सांग, मोदी बरं वाटतंय का शरद पवार बरं वाटतंय?
शरद पवार.
शरद पवार, शरद पवार म्हणतोय. होय काका, की जाऊ द्या, कसं वाटतंय राजकारण, कसं चाललंय?
इकडे बसलेत,
हा, या लागली.
राजकारण काय ते वरपर्यंत काय त्याला पेट्यावर जायचं आणि जनतेचा काही विचार करत नाही कोण.
तुमचा विचार करते ती म्हणून तर राम मंदिर बांधलं त्यांनी.
ते दाखवायसाठी आहे.
कस काय दाखवायसाठी?
हां, आणि काय
कोर्टात निकाल नव्हता.
एवढ्या वर्ष बांधणं झालं नाही
तुमचं काम होणार नाही.
अहो ते अहो आता नुसतं ते
काँग्रेसला.
हो, इकडे द्या.
डिजिटल
राम बांधले ना, कोर्टात निकाल होता का?
हा हा,
कोर्टात निकाल होता का?
काय माहित नाही मला.
जनता एक जनार्दन एक नाही.
बर.
कोर्टात निकाल होता का? राम मंदिर बांधलं मान्य आहे, कोर्टात निकाल दावा बांधलं.
हम्म हम्म. बर
तुमच्या आधी त्याला कळलं नाही कुणाला?
बर.
आधी कळलं का?
दुसरा विषय असा आहे की ह्यावेळेस भाजप लीड जायला का काँग्रेसला जाईल तुमच्या गावात?
ते काय ना ते जनतेवर आहे ते, आताच नाही काय.
जनतेवर आहे. आताच काय नाही, निवडणुकीला अजून वेळ आहे. अजून काही लोक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण या सगळ्या निमित्तानं बोलणार आहे. हो, नमस्कार. नमस्कार. कुठनं तर करायची आहे, सगळ्याकडे जायचं आहे. काय म्हणतोय राजकारण?
काय चांगला आहे, निवांत चाललंय आता काय.
बर, कसं होईल गावातनं, भाजप लीड जायला का राष्ट्रवादीला?
काय ते सांगता येत नाही, काटाकाटी होईल.
काटाकाटी काटाकाटी 400 पार म्हणते ती. तुमचं गाव तर सर्रास व्हायला पाहिजे भाजपला.
तसं काय सांगता येतं आता?
का?
अजून लोकांच्या मनात काय आहे, कोणाचं काय आहे. आमचं मत आमचं आहे म्हणा, पण ते बाकीच्या सगळ्याचं पाहिजे ना.
तुमच्या मनात काय सांगा, लोकांचं जाऊ द्या. तुमचं तर सांगाय, तुमचं कळू द्या, मग लोकांचं बघू.
आमचं काय आता कल बघून सांगायचं.
मग दुसऱ्या सोयीच काय आहे? दुसऱ्याच बघून सांगणार.
मग
तर कसं वाटतंय राजकारणाचं जे काय सध्या चाललंय?
राजकारण छान आहे आता. असं राजकारण कधी झालं नाही महाराष्ट्रात बी नाही आणि दिल्लीत बी नाही झालं.
बर, काय काय छान झालंय सांगा बरं जरा.
काय आता भ्रष्टाचारी बी जवळ घेते ती, सोडते ती, जनता तशीच राहते या.
बर
जनतेलाच पेचन आहे कुणा मागं जायचं, काय करायचं.
बर, लोकांनी कोण्या मागे जायला पाहिजे?
मग मोदीच्या मग
मोदी मागे जायला पाहिजे. का बरं जायला पाहिजे?
बरं आहे आपलं, काय त्याला सगळ्यात चांगलं आपलं शेतकऱ्याला देते, कांद्याला दर देते, द्राक्षाला दर दिलाय.
काय बरं आहे ते सांगा. दर आहे कांद्याला अजून?
अजून काय आता सगळ्या कडधान्याला दर दिलाय.
होय, दर आहे काय?
उसाला दर दिला की मोदींनी दिला.
मोदीन दिला. अजून
अजून काय आहे? आता द्राक्षाला हाय, कांद्याला हाय, हरभऱ्याला हाय, सोयाबीनला हाय. हां.
काय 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 ठीक काय म्हणले?
जरांगे सांगाल त्यालाच मत देणार आम्ही म्हणायचं. त्याला का
जरांगे तर भाजपवर टीका करायला लागले फडणवीसवर.
नाही नाही करत, काय सुद्धा करत नाही.
हा, फडणवीस मला ही जरांगे काय म्हणले माहित आहे का?
<laughs> मराठा आरक्षण दिल्याशिवाय त्याला मतच द्यायचं नाही मोदीला.
बर, कोण दिलं आरक्षण? आरक्षण कोण दिलं?
मोदीला द्यायचं नाही ना.
आरक्षण कोण दिल?
देतंय जरांगे.
पक्ष कुठला दिल? पक्ष
पक्षाचं काय आता कुणा मागं जाते जरांगे ते देणार आहे.
जरांगे. मी जरांगे सांगेल त्याला मतदान. जरांगेचा काय इम्पॅक्ट होईल का मतदानावर लोकांच्या?
जरांगेचा इम्पॅक्ट होईल असं वाटत नाही.
बर
याचं कारण असं आहे की गावातला प्रत्येक नागरिक ज्या त्या गटात विभागला गेलेला आहे,
बर,
त्यामुळं पहिल्यापासून पक्षाशी बांधलेली लोक आहेत.
हम्म,
मराठा आरक्षणापुरतं आणि आरक्षणाच्या आंदोलनापुरतं जरांगेंच्या पाठीशी सर्व मराठा बांधव आहेत, त्यात माझा दुमत नाही.
बर बर,
पण ज्यावेळेस खासदारकीचं रणांगण सुरू होईल त्यावेळेस मात्र सुरूच झालं, अजून प्रचाराच्या फैरी अजून झाडायच्या आहेत.
हम्म, झाला आता. हम्म, भाजपनं उमेदवारच डिक्लेअर केला इथला.
भाजपचा उमेदवार डिक्लेअर झाला आहे
अजून तळ्यात मळ्यातच आहे इथं.
हम्म,
नाही,
अजून काय तळ्यात मळ्यातच आहे उमेदवार.
जरी तळ्यात मळ्यात असलं तरी भाजपचाच उमेदवार इथनं असणार आहे यात शंका नाही.
भाजपनं काय उमेदवार बदलायला पाहिजे का ठेवू द्या निंबाळकर आहे तीच?
बदलाय पाहिजे.
सर्वात महत्त्वाचं असं आहे की भाजपची जी कोर कमिटी आहे दिल्लीतली, त्या कमिटीचा एकदा निर्णय झाला तर तो कधीही बदलत नाहीत.
हम्म,
माझ्या मते रणजितसिंह निंबाळकर हेच फायनल उमेदवार असतील.
मोहिते पाटील नाराज आहेत की त्यामुळे काय फटका बसेल का असं वाटत नाही का?
मोहिते पाटलांची नाराजी 12 तारखेपर्यंत दूर होईल.
12 तारखेपर्यंत दूर होईल.
होय, दूर होईल.
होय, निंबाळकर उमेदवार पाहिजे होते का मोहिते पाटील उमेदवार पाहिजे होते? तुम्हाला काय वाटतं?
भाजप पण तर मोहिते पाटीलच पाहिजे होते.
मोहिते पाटलांनी काय करायला पाहिजे? मोहिते पाटलांनी भाजपमध्येच राहायला पाहिजे का तुतारी घ्यायला पाहिजे?
काय म्हणजे नाही, त्यांच्या अस्तित्वासाठी त्यांनी लढा दिलाच पाहिजे ना.
लढा दिला पाहिजे.
मग
बर, मग मोहिते पाटलांना लढवायला पाहिजे. काय वाटतंय, मोहिते पाटील लढवायला पाहिजे?
लढवला पाहिजे.
मोहिते पाटलांचा विषय महत्त्वाचा याच्यासाठी वाटतो की या भागामध्ये मोहिते पाटलांचं प्राबल्य आहे.
हम्म.
जर मोहिते पाटलांची उमेदवारी असती तरीसुद्धा ती चांगली झाली असती, परंतु पक्षाचा जो निर्णय आहे तो सर्वात मोठा निर्णय, महत्त्वाचा निर्णय असतो.
हम्म. हम्म. हम्म.
बघूया आता काय होतंय ते.
पक्षाला काय तोटा सहन करावं लागेल काय मोहिते पाटला उमेदवार दिली नाही त्याचा भाजपला?
नाही. नाही नाही.
कसं काय, अहो माळशिरस मधून 1 लाखाला लीड दिलंय मोहिते पाटलांनी.
दिलंय.
मग
अजून बी देणार आहे.
कोणाला?
मोदी वन मॅन शो आहेत ना. अहो काँग्रेसकडे आहे का कोण आहे सांगा? पंतप्रधानाचा उमेदवार आहे का? चेहरा कोण आहे का?
राहुल गांधी फिरायला लागले की आता.
अहो असे राहुल गांधीचं हे झालं की पुन्हा सोनिया गांधी अध्यक्ष होते, सोनिया गांधी झाले पुन्हा राहुल गांधी, म्हणजे दोघांचा अजून मेळच लागला नाही. त्यामुळं जे काय आहे ते आता आत्ता केंद्रात तरी वन मॅन शो मोदी साहेब आहे, फक्त कमळ.
मोहन मॅन शो.
हां, मग
2014 2019 ला जी मोदीची लाट होती तशी आता 2024 ला कमी झाली का वाढली?
हां, नाही आता कसं आहे, चार विरोधकांना वाटतं कमी झाली, पण आम्हाला वाटतंय ना आहे अशी लाट आहे.
हे तुम्ही मोदी प्रेमी आहे.
नाही नाही, असं काय नाही. जो केंद्रात ज्याचं काम आहे आजपर्यंत, आता प्रत्येकाला समजा काय किसानचा हे येते, लोक शिवाय मागं बोलतील, पण 2000 रुपये आलेला मेसेज बघितलं की पहिल्यांदा बँकेत तीच असते ती.
हम्म. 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 तीच असते ती, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग आता काय अजून काय तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या प्रत्येक.
मतदान लोक 2000 दिलं म्हणून करतील का लोक?
हां, कोण?
बीजेपीला मतदान करतील का 2000 दिलं म्हणून?
नाही नाही नाही, दिलं म्हणून मतदान करायचा विषय नाही, पण एक शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये मिळायची त्यांची भावना आहे ना.
हम्म.
पण लोकांना त्याचं काहीतरी काहीतरी आणून घरी काहीतरी गोडधोड होतंय करतंय.
काय झालंय आता, भाजपच्या विरोधी जी लोक आहेत ना, ती लोक म्हणते की आमच्याकडून आम्हाला 2000 देते ती, पण आमच्या सगळ्या जर वाढवून ठेवल्यात.
हां हां, अहो मग घेऊ नका तुम्ही 2000 ना, घेऊ नका.
पाठवते की मोदी, पाठवते की मोदी.
आ माघार द्यायची सोय आहे ना आपल्या तलाट्याकडनं. आपण तलाट्याजवळ जर गेलो तर त्यांच्याकडनं आपण कॅन्सल करू शकतो.
हं. हो, सोय आहे का माघार द्यायची?
माघारी द्यायची, पण मला पेन्शन मिळू नये
आहे ना.
हं.
असा जर तुम्ही अर्ज केला, बाबा माझं चांगलं आहे मला नको, तरी लगेच तुमची पेन्शन रद्द करता येते.
हम्म. तुम्हाला काय वाटतं, लोकांनी करायला पाहिजे का तसं?
पण ऐका,
नाही नाही, समजा तुम्ही जर म्हणताय मग तुम्हाला ते पटत नाही तर त्या पद्धतीने तुम्ही वागा ना, असा विषय आहे ना.
हम्म.
शेवटी कुणाला घ्यायचं कुणाला न घ्यायचं ते ज्या त्याचा हे आहे.
हे भाजपवर एक आरोप करायला व्हायला लागलाय की ह्यांनी लय तोडाफोडीचं राजकारण केलंय म्हणून.
अहो राजकारण म्हणलं की चालतं ना तोडाफोडी.
हं.
अहो प्रत्येक गावात उमेदवार 6 इकडची असली 5 इकडल्या तिकडल्या एक जण घेऊन सरपंच झालाय, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या प्रत्येक गावात आहे त्या.
हम्म.
मग काय त्याला काय राज्याच्या ह्याच्यात होणारच आहे ना.
मागच्या 2 वर्षाखाली त्यांनी पण तीच केलं ना.
कसं कसं कसं?
मागच्या 2 वर्षाखाली त्यांनी पण तीच केलं, तीच आता फडणवीस साहेबांनी केलं म्हणजे काय फरक आहे त्यांच्यात आणि ह्यांच्यात?
हा. बर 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 बर.
फरक नाही, सगळी सारखी आहे ती.
सगळे सारखे आहेत.
सत्तेवर येण्यासाठी तोडफोड ही करते तीच किंवा फोडाफोडीचं हीच राजकारण ह्याला म्हणते ते, बरोबर आहे.
राजकारण ह्यालाच म्हणते ती. बर.
मग ह्यांच्या भाजपवरच का टीका?
हम्म हम्म हम्म.
त्यांनी केलं नाही का? त्यांनी आमचं शिवसेना पळवून नेली, ती शिवसेनेला आम्ही स्वतः मतदान केलं, आम्ही शिवसेनेचं हां मग त्यांना आम्ही निवडून आणलं, मग तिथं ठाकरे साहेबांना त्यांच्यात काय घेतलं?
बर. हे महायुती होती त्यावेळेस.
पवार साहेबांचं शब्द आहे तर कधीही आपलं ठाकरे साहेबांचं राज ठाकरेंच्या वडिलांचं शब्द आहे तर कधीही राष्ट्रवादी संघ जाणार नाही, काँग्रेस संघ कधीही जाणार नाही. मग आता काँग्रेस संघ ही कशी गेली, कारण काय आहे त्याचं?
बरोबर.
म्हणजे तुम्हाला फक्त पैसा किंवा सत्ता मिळाली की तुम्ही कुणासंग बी एक म्हणजे एक व्हायला जाताय.
ह्याने आधी केले, सुरुवात ह्याने केली असं म्हणायचं आहे.
ह्यांनी सुरुवात केली आणि ह्यांनी पण तीच केलं. म्हणजे कोणा सगळे दोन्ही सारखे, मला काय भाजप भारी आहे असं बोलायचं नाही, पण दोन्ही सारखे, पण ज्याचं त्याची इच्छा आहे तिकडं मतं जाणार आणि भाजप दुसऱ्यांदा सत्तेवर येणार.
असं म्हणायचं नाही, बरोबर. भाजप दुसऱ्यांदा सत्तेत येईल. होय, भाजप येईल काय परत सत्तेत? बोलता येत नाही. होय, भाजप येईल काय सत्तेत?
मुळात काय आहे, आपल्या गेल्या वर्षीचा गेल्या पंचवार्षिकला रणजितसिंह निंबाळकर 90,000 मतांनी निवडून आले.
बर.
त्याला मोहिते पाटलांनी 1 लाख मताचं लीड दिलं होतं. पण या वर्षी आता मोहिते पाटील उमेदवारीसाठी हट्ट धरून बसलेले आहेत.
बरोबर.
पण तरीसुद्धा माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा असतील, 5 आमदार आज निंबाळकरांबरोबर आहेत.
बरोबर.
गेल्या वर्षी 35,000च्या आसपास लीड संजय मामांना या माढा मतदारसंघानं दिलं होतं. तेच लीड यंदा निंबाळकरांना असणार आहे, कारण संजय मामा शिंदे हे रणजितसिंह निंबाळकर यांच्याबरोबर आहेत.
बर. बरोबर.
मोहिते पाटलांना BJPमधून उमेदवारी मिळाली तर निश्चित ते खासदार होतील, परंतु मोहिते पाटील जर BJP वगळून जर उभा राहिले तर या भागातून त्यांना म्हणावं असं लीड मिळणार नाही.
बर. हम्म.
या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा भाजपची सत्ता यासाठी येईल.
हम्म.
1 रुपयाचा विमा, शेतकऱ्याला 2,000 रुपयाची पेन्शन, वर्षाला 6,000 रुपये, राज्य शासनानं 6,000 रुपये केले.
हम्म. हम्म. हम्म.
या ज्या वेळेस 2.5 वर्षात युतीचं शासन आलं, एकदाही शेतकऱ्याची वीज तोडली नाही. हे देवेंद्र फडणवीस यांचं कौतुकच आहे, कारण शेतकरी ते विसरलेले नाहीत.
हम्म. बर.
यंदा 60% धरण झालं तरी सुद्धा 2 वेळा पाणी सोडलेलं आहे.
बर.
शेतकऱ्याला उसाला आज कारखानदारी केवळ भाजपमुळे वाचली.
हम्म. हम्म.
75 वर्षानंतर या देशामध्ये सहकार मंत्रालय सुरू झालं.
हम्म.
अमित शाह पहिले सहकार मंत्री झाले आणि साखर 3200 रुपये, आता 3400 रुपयाच्या आत विकायची नाही असा कायदा केलेला आहे.
बर.
त्यामुळं कारखानदारी वाचली. शेतकऱ्याला ऊसाचा 3,000 रुपयाचा दर केवळ आणि केवळ भाजपमुळे बघायला मिळाला.
हम्म. बर.
आणखी आयुष्यमान भारत आहे. एखाद्या गोरगरिबाचा दवाखाना करायला 5 लाख रुपयेपर्यंतचा खर्च शासन देते.
हम्म.
दुधाला अनुदान दिलं, दुधाला 35, 38, 39 रुपये रेट भाजपच्या काळात आला.
आता 25 आहे की पण.
आता वाढेल, आता 28 रुपये रेट आहे, 25 नाही.
हं. हं.
पण जे कोण आहेत ते कुणाचे आहेत बघा.
हम्म.
आज जर तुम्ही 25-26 रुपये दर देणारी ते कुणाचे आहेत?
हम्म.
शरदचंद्र पवार साहेबांची माणसं आहेत.
हम्म.
सोनाईवाले बघा ते कुणाचे आहेत.
म्हणून भाजप हाच गोरगरिबांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. आता जे काय विरोधक आहेत ती लोक म्हणतायत की बाबा ही शेतकऱ्यांच्या विरोधातले आहेत, अमकाय तमकाय, पण तसं काय नाही. शेतकऱ्यांचा तारणहार नरेंद्रभाई मोदी. आणि राज्यात आणखी एक सांगतो, महाराष्ट्रात याही वर्षी 48 पैकी 40चा आकडा भाजप पार करणार आणि 400 नाही, 40 पार होणारच पण आणि देशामध्ये 400 पार भाजप जाणार.
कमी करायला लागला तुम्ही 45 म्हणते ती.
पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान होणार आणि इथल्या गोरगरीब जनतेला न्याय देणार.
होय. होतेल काय पंतप्रधान मोदी परत?
होणार की, त्याला काय अडचण नाही.
मोदी होय होत्याला काय पंतप्रधान होत्याला काय मोदी?
झाले मगाच मुलाखत.
मोदी होत्याला पंतप्रधान?
त्यांना त्यांना विचारा.
मोदी होत्याला पंतप्रधान?
होणार.
होणार का? का मोदी पंतप्रधान होत्याला काय?
बोला. नाही होत नाही, ह्या बारे होत नाही ते.
का
नाही होत नाही. काय केलं आहे शेतकऱ्यासाठी त्यानं?
काय केलं?
मग काय तर आम्हाला 5 रुपये देऊ नका, आमच्या मालाचं मोल करा काय तर.
2000 रुपये द्यायला लागले तुम्हाला. मलाच मोल करा.
आमचे कांदा असू द्या, गहू असू द्या, बाजरी असू द्या, त्याचं मोल करा ना काय तर.
ही सगळे म्हणते ती मोदी पंतप्रधान होईल.
कोण म्हणते ते?
ही सगळी हो
ही इडी आहे ती सगळी चक्रम झाली लोक, सगळी चक्रम झाली ती.
चक्रम झाली ती.
खरंच पडायला पाहिजे ती. शेतकऱ्याचं धडबल कायच नाही ह्याच्यात.
धडा बोल नाही.
2000 देत आहे आणि आमच्याकडून 25,000 गोळा करताय, मग काय करताय?
25,000 गोळा करतात. बर. आणि दुधाच दर
दुधाचा दर पडल्या त्या गायचं 1 लाख रुपये गाय आणि 20 रुपये दुधा रेट झाले त्या पिंडी काय परवडतंय?
परवडत आहे काय?
शेण सुद्धा शिल्लक राहणार त्याचं.
मग काय मोदी नको काय तुम्हाला?
नकोच आहे आम्हाला ह्या 5 वर्ष तर नकोच वाटतंय बाबा.
कोण पाहिजे मग आता?
आता जी काय येईल ती काँग्रेस बरं वाटतंय, पण परत ही नको वाटतंय आपण.
मोदी नको वाटतंय. तुम्ही काय करता?
हे नको वाटतंय. आम्ही शेतीच करतो, काय नाही. शेती 5 एकर शेती आहे.
किती एकर आहे ऊस? कुठं घालवला?
ऊस असतो आमचा, पांढरंगला जातो आमचा ऊस.
पांढरा न्याला का व्यवस्थित?
हां, नेला की, होय व्यवस्थित नेला.
बर ठीक आहे.
लवकर लागण केली होती.
लवकर लागण केली होती. ओके. नमस्कार. काय गाव?
बाबुळगाव.
बाबळगावचं आहे. कसं आहे मोदीबद्दल काय मत आहे?
मोदी नकोच आहे आम्हाला.
नकोय?
नको.
अहो, ही सगळे गँग म्हणती मोदी पाहिजे.
कसे नको आहे?
का मोदी नको?
नको आहे ती कामापुरतं धरते ती.
काम पुरत धरती ती.
हां, शेती.
तुम्ही काय शेती करताय? बर. कसं पण मोदी नको म्हणताय?
काय सगळी महागाई किती झाली, काय आहे का नाही महागाई?
महागाई झाली.
हां, महागाईमुळं काय आहे का नुसतं 2 रुपये द्यायचं, परत 4 वसूल करायचं.
बर. ते राम मंदिर बांधलं की त्यांनी.
राम मंदिर बांधल्यामुळे एकट्यामुळं झालं, बाकीचं काय बघायचं नाही.
होय.
नुसते राम मंदिरावर चालतंय.
राम मंदिर चालत नाही.
हां, को आता जनता ठरवलं ते का आपल्या एकट्या मनावर नाही ना.
मग कोण बरं वाटतंय? जनता ठरवल ती.
हां.
बरं ओके. होय.
हां, बोला.
शेतकरी किती एकर आहे?
हां, 20-25 एकर आहे.
दांड प्रगतशील आहे मग.
होय.
पांडुरंगला काय?
पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंगचं शेतकरी साधं नाहीतच का नाही?
नाही नाही, मालकाच्या आशीर्वादानं चांगला आहे.
कसं आहे मोठ्या मालका या बारक्या मालकाच्या आशीर्वादान चांगला.
मोठा बारकं. होय होय
बर. मालक आमदार होते यावेळेस?
होय.
काहीच अडचण नाही.
कुठल्या मतदारसंघात होत्याला पण आवताडे की तिकडं
मंगळवेढा, पंढरपूर. नाही असलं तर अवताडे घरी जाणार. मालक असल्यावर होय, त्यांच्या आशीर्वादानं अवताडे आले.
घरी जाणार. त्यांनी तर फोटो जाऊ वगळलं बॅनरवरनं.
नाही नाही, वगळू दे, तेवढं चालत असतं, तेवढं चालत असतं.
हा, अरे भाजप बरं वाटतंय का राष्ट्रवादी?
सारखीच भाजी बरं आहे. तसं काय इतकी अडचण नाही. कोण जरी आलं तर काय कष्ट केल्याशिवाय देत नाही हो.
कष्टाला पर्याय आहे का आपल्याला?
हां हां, तीन पाळ्या जाळावंच लागतंय.
हा
हे उगं म्हणायचं हे आल्यावर सुख आहे, ते आल्यावर सुख आहे, काय नाही.
सुख नाही.
कोण जरी आलं तर पळसाला तीनच पानं.
25 एकर म्हणल्यावर सालगडी असतील शेतातले.
नाही नाही, स्वतः आपलं ड्रीपवर हे इतके काय नाही.
गाड्यांच्या पगार कशा झाले?
हां,
एका गाड्याला पगार किती आहे
1 लाख रुपये, 80,000 रुपये.
वर्षाला?
हां, पण गडी ठेवत नाही आपले आपण.
सगळे हँडल करताय.
हां, होईल तेवढं करायचं, राहिलेलं थोडं पडाक.
काय करायचं येणार निवडणुकीत?
काय आहे हे BJP आपलं, मालक सांगेल त्या मापानं करायचं.
बीजेपी कंटिन्यू करायचं, मालक सांगितलं ते पूर्व दिशा.
हां हां.
बर, नको म्हणते ते. बरं, तर या ज्या काही सगळ्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण बाबळगावमधून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुका अत्यंत जवळ आलेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये राजकारणाचा जो काही वारा आहे ते आता वाहायला लागलेला आहे आणि लोकांमध्ये आपल्या नेत्यांबद्दल, आपल्या पक्षांबद्दल वेगवेगळी मतमतांतर आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये झालेलं जे काही तोडाफोडीचं राजकारण आहे, शेतीमालाचे घसरलेले भाव आहेत, दुधाला मिळणारे कमी दर आहेत, या सगळ्याचा जो काही परिणाम आहे तो आता येणाऱ्या निवडणुकीच्या मैदानावर दिसेल अशा पद्धतीने सगळं वातावरण आहे. आणि त्याला धरूनच महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेलं मराठा आरक्षणाचं जे काही आंदोलन आहे त्याचा सुद्धा जो काही इम्पॅक्ट आहे तो या सगळ्या मैदानावर दिसेल अशा पद्धतीची अवस्था आहे. खरं तर हा बाबुळकरांचा कौल आहे, हा संमिश्र पद्धतीचा आहे. मात्र मतदानाला अजून 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी आहे. या सगळ्या कालावधीमध्ये प्रचार यंत्रणा राबणार आहेत, आरोप प्रत्यारोप होणार आहेत आणि त्यावर इथल्या मतदारांची जी काही मतं आहेत ती बदलत राहणार आहेत. ही बदलणारी मतं मतदानाच्या दिवशी कशा पद्धतीनं समोर येत आहेत त्याच्यावरच माढ्याचा पुढचा खासदार कोण हे निश्चितपणानं ठरणार आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Babhalgaon, Madha.